मंडळी, युरो कप 2020ची स्पर्धा सुरू होती. पोर्तुगाल विरुद्ध हंगेरीची मॅच. या मॅचच्या आधी एक पत्रकार परिषद सुरू झाली. पोर्तुगालचा स्टार प्लेअर christiano ronaldo पत्रकारांसमोर येऊन बसला. त्याच्या समोर असलेल्या टेबलवर २ कोको कोलाच्या बॉटल्स होत्या. त्यानं त्या दोन्ही बॉटल्स बाजूला सरकवल्या आणि बाजूला असलेली पाण्याची बॉटल समोर केली. एका अर्थी त्यानं अप्रत्यक्षपणे कोको कोला सारखी पेय पिण्यापेक्षा पाणी पिण्याचा सल्ला दिला होता. त्याच्या या बारीक वाटणाऱ्या कृतीमुळं मात्र कोको कोला कंपनीला तब्बल 29 हजार कोटींचा फटका बसला. आता कोको कोला युरो कपची स्पॉन्सर कंपनी होती, त्यामुळे रोनाल्डोच्या या कृतीमुळं तो वादात सुद्धा सापडला. पण चर्चा झाली त्याच्या अफाट स्टारडमची. आज परत एकदा रोनाल्डोनं जगभरात आपली किती हवा आहे हे दाखवून दिले. निमित्त ठरले त्यानं चालू केलेलं youtube channel. एका दिवसात त्यानं सगळे रेकॉर्ड मोडीत काढलेत. याच रोनाल्डोच्या नव्या जलव्याबद्दल माहिती घेऊयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मंडळी, मी आशुतोष आणि तुम्ही पाहताय DotCom अर्थात Carry On Marathi. तर मंडळी, 21 ऑगस्टच्या संध्याकाळी रोनाल्डोनं आपल्या सोशल मीडिया अकाउंटवरून एक पोस्ट शेअर केली, ज्यात तो म्हणाला होता की आता प्रतीक्षा संपले, मी माझं स्वतःचं youtube channel चालू करतोय, सबस्क्राईब करा आणि माझ्या नव्या प्रवासात माझ्यासोबत या. आपल्या लाडक्या रोनाल्डोची ही पोस्ट बघून त्याच्या फॅन्सनी लगेचच यूट्यूबवर जाऊन तमाशा करायला सुरुवात केली, चॅनल सबस्क्राईब करायला सुरुवात केली आणि अवघ्या 1.5 तासात रोनाल्डोच्या या चॅनलला तब्बल 1 मिलियन अर्थात 10 लाख जणांनी सबस्क्राईब केलं आणि रोनाल्डोनं सर्वात जलद 10 लाख यूट्यूब सबस्क्रायबर मिळवण्याचा विक्रम केला. आणि आपला हा व्हिडिओ तयार होईपर्यंत त्याच्या चॅनलने 30 मिलियन सबस्क्रायबरचा टप्पा पूर्ण केलाय. कोणत्याही चॅनलने 10 लाख सबस्क्रायबर्सचा टप्पा पूर्ण केल्यानंतर यूट्यूबतर्फे त्या क्रिएटरला golden play button दिलं जातं. हे बटन मिळवण्यासाठी मोठमोठे यूट्यूब क्रिएटर्स तरसत असतात. रोनाल्डोनं मात्र अवघ्या एका दिवसात हे golden play button मिळवले. त्यानं हा व्हिडिओ सुद्धा शेअर केलाय. त्यानं आपल्या YouTube चॅनलविषयी माहिती सांगताना म्हटलंय की चाहत्यांना या चॅनलवर आपल्या आयुष्याची एक वेगळी बाजू पाहायला मिळेल. या YouTube चॅनलवर आपण आपले कुटुंब, प्रशिक्षण, रिकव्हरी, शिक्षण आणि आपल्या व्यवसायासंबंधीचे व्हिडिओ पोस्ट करणार आहे. ronaldo म्हणाला, सोशल मीडियाच्या माध्यमातून चाहत्यांशी कनेक्ट व्हायला मी नेहमीच पसंत करतो. यूट्यूबच्या माध्यमातून मला त्यांच्या संपर्कात राहण्यासाठी एक मोठं व्यासपीठ मिळणार आहे. इथं तुम्ही माझ्याबद्दल, माझ्या कुटुंबाबद्दल जाणून घ्याल. तसंच मी या माध्यमातून माझे विचारसुद्धा व्यक्त करेन. मंडळी, फुटबॉल विश्वात सगळ्यांना मागं सोडणाऱ्या रोनाल्डोनं इथं सुद्धा सगळ्यांना मागं सोडायला सुरुवात केली. स्टार फुटबॉलपटू लिओनेल मेस्सीने सुद्धा 12 वर्षांपूर्वी चालू केलेल्या YouTube चॅनलला 2.38 मिलियन सबस्क्रायबर आहेत. रोनाल्डोनं मेस्सीच्या या चॅनलला सुद्धा मागं टाकले. पण फक्त यूट्यूबच नाही तर इतर सोशल मीडिया साईट्सवरती सुद्धा ronaldo सगळ्यांचा बाप आहे. त्याचे ट्विटरवर 112.5 मिलियन फॉलोअर्स आहेत, फेसबुकवर 170 मिलियन, तर इंस्टाग्रामवर 636 मिलियन फॉलोअर्स.
या 636 मिलियन फॉलोअर्स सोबत तो इंस्टाग्रामवरील सगळ्यात जास्त फॉलोअर्स असणारा माणूस आहे. त्यामुळं आता रोनाल्डोच्या या करिश्म्यामुळं मिस्टर बीस्ट सुद्धा टेन्शनमध्ये असणार आहे. आता मिस्टर बीस्ट कोण? तर मिस्टर बीस्टचं youtube channel जगातील सर्वात जास्त सबस्क्रायबर्स असलेलं चॅनल आहे. त्याच्या यूट्यूब चॅनलला 311 मिलियन सबस्क्रायबर आहेत. मग जर रोनाल्डोच्या सोशल मीडियावरील किंवा नुसत्या इंस्टाग्रामवरील फॉलोअर्स बघितले तरी या फॉलोअर्सपैकी निम्म्यांनी जरी त्याला यूट्यूबवर सबस्क्राईब केलं तरी रोनाल्डो मिस्टर बिस्टला मागं सारत जगातील सर्वात जास्त यूट्यूब सबस्क्रायबर असलेला यूट्यूबर बनेल. आणि आता त्यामुळंच जगभरातील फॅन्ससोबत रोनाल्डोचे भारतातील फॅन्ससुद्धा त्याच्या या यूट्यूब चॅनलच्या रूपाने आपल्या आवडत्या CRला पाहण्यासाठी उत्सुक आहेत. मंडळी, बाकी काही का असेना, एका दिवसात कोको कोलाचे शेअर्स पाडण्यापासून ते एका दिवसात 30 मिलियन सबस्क्रायबर मिळवणाऱ्या रोनाल्डोबद्दल हमखास म्हणता येईल, ronaldo appa cha vishay लय हार्ड आहे. बाकी मंडळी, तुम्हाला रोनाल्डोच्या या यूट्यूब चॅनलवर काय प्रतिक्रिया द्यायच्यात त्या आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि रोनाल्डोचं नाही सांगू शकत पण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.